देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ येथील मागील अनेक दिवसांपासून बस आगाराची मागणी असून येथील बस आगाराचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असून लालपरीमुळे तालुक्यातील वारकऱ्यांना विठ्ठलाचे दर्शन घडणार असल्याचे प्रतिपादन आमदार राजेश विटेकर यांनी सोनपेठ पंढरपूर गाडीच्या शुभारंभ प्रसंगी 26 जानेवारी रोजी केले. सोनपेठ तालुक्यातून लांब पल्ल्याच्या गाड्या चालू करण्याची मागणी मागील अनेक दिवसांपासून करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने काही दिवसांपूर्वी सोनपेठ ते पंढरपूर गाडी चालू करण्याची मागणी वारकऱ्यांमार्फत आमदार राजेश विटेकर यांच्याकडे करण्यात आली होती. या मागणीची दखल घेत सोनपेठ येथून पंढरपूरसाठी बसचा शुभारंभ आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा सभापती दशरथ सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, ॲडव्होकेट श्रीकांत विटेकर, मदन सपकाळ, राजेभाऊ सावंत, दिगंबर भाडुळे, श्रीनिवास गुळभिले, मंगेश कांबळे, यंत्र अभियंता परभणी विभाग, संदीप साळुंके विभागीय वाहतूक अधिकारी, दत्तात्रय काळम पाटील आगार प्रमुख परभणी, सुरेश घोणे, मारुती रंजवे, तुकाराम भालेकर, अशोकराव यादव, अमर वडकर यांसह वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. पुढे बोलताना विटेकर म्हणाले की, सोनपेठ तालुक्यातील अनेक गावातील वारकरी पंढरपूर येथे वारीसाठी ये जा करीत असतात. सोनपेठ तालुक्यातील पंढरपूरसाठी थेट बस चालू झाल्यामुळे वारकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा होणार असल्याचे प्रतिपादन यावेळी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप लष्करे यांनी केले. यावेळी हरिभक्त परायण नामदेव महाराज फपाळ, गोपीनाथ भंडारे, माणिक पारेकर, बन्सी शिंगाडे, लक्ष्मण भुसारे, गंगाधर पांचाळ, आसुरबा खरात, राधाकिशन हिक्के, राजेभाऊ चांदवडे आदींची यावेळी उपस्थिती होती. हिरवा झेंडा दाखवून गाडीचा शुभारंभ. सोनपेठ येथून पंढरपूरसाठी रवाना झालेल्या सोनपेठ पंढरपूर गाडीला आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते 26 जानेवारी रोजी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. चालक वाहनांचा तसेच वारकऱ्यांचा सत्कार आमदार राजेश विटेकर यांनी यावेळी केला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.